नमस्कार, Nanand Bhavajay Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आता थंडीचा महिना सुरू झालेला आहे आणि तुम्हाला आता सगळीकडेच वालाच्या शेंगा दिसायला लागतील. चला तर मग आज आपण वालाच्या दाण्यांची भाजी बनवूया. कढई आहे ती छान प्रकारे गरम झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये तेल टाकून घेऊया. मी ह्यामध्ये साडेतीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल आहे ते छान प्रकारे गरम होऊन द्यायचं. तेल छान प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं जिरं. आता लगेचच आपण त्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. ठेचलेलं लसूण, लसूण आहे ते छान प्रकारे परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि कांदा आहे तो तेलावरती छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला कांदा आहे तो पण आपण तेलावरती छान प्रकारे परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ती थोडीशी आपण हाय करूया आणि हे जे वालाचे दाणे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण छान प्रकारे वालाचे दाणे आहेत ते कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि झाकणावरती पाणी ठेवून आपण हळदीवरतीच हे जे वालाचे दाणे आहेत ते छान प्रकारे शिजवून घेणार आहोत.
आता आपण झाकण आहे ते काढून घेऊया आणि पुन्हा एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आपण वालाच्या दाण्यांना छान प्रकारे एक वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. इथे मी एक मोठा बटाटा आणि दोन वांगी आहेत ते अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत, ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. शेकटाच्या शेंगा आहेत त्या आपण बटाट शिजल्यानंतर थोडासा बटाट शिजला की त्यानंतर आपण हे टाकून घेणार आहोत, कारण की ह्या शेंगा आहेत त्या लगेच शिजतात. आता ह्यामध्ये आपण लाल तिखट आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर एक मोठा चमचा धणेपूड, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला. आता आपण हे सर्व मसाले आहेत ते छान प्रकारे मिक्स करून घेऊया. मसाला आहेत ते छान प्रकारे मिक्स झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तुम्हाला कितपत ह्याच्यात पाणी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता झाकण ठेवून छान प्रकारे आपण ही भाजी आहे ती शिजवून घेऊया. दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण आहे ते काढून घेऊया. आपण जो बटाट टाकलेला होता तो सुद्धा शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेकटाच्या शेंगा आहेत त्या टाकून घेऊया. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि झाकण ठेवून आपण या शेंगा शिजेपर्यंत भाजी शिजवून घेणार आहोत. आता झाकण आहे ते आपण काढून घेऊया.
आणि ह्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता झाकण ठेवून आपण पुन्हा शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण आहे ते काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगा आहेत ते आपण छान प्रकारे शिजलेल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आपली वाणा वालाच्या दाण्यांची जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. आता आपण गॅस आहे तो ऑफ करून घेऊया.